मानव अधिकार दिवस 10 डिसेंबरला साजरा केला जातो, जो मानवाधिकारांच्या संरक्षण आणि प्रचाराचा दिन आहे. हिंदुत्व, भारतीय संस्कृती आणि परंपरांचा एक व्यापक दृष्टिकोन मानवाधिकारांच्या संरक्षणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. हिंदुत्वाचा उद्देश सर्व धर्म, जात, पंथ आणि समाजातील सर्व घटकांसाठी समान हक्कांची खात्री देणं हा आहे. हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्तीला धार्मिक स्वातंत्र्य आणि जीवनाच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण दिलं जातं. वसुधैव कुटुंबकम या विचाराने सुसंवाद आणि एकता प्रोत्साहित केली जाते. हिंदुत्वाचा दृष्टिकोन भारतीय समाजाच्या एकात्मतेला महत्त्व देतो, तसंच प्रत्येक धर्माला समान अधिकार देतो. यामध्ये विशेषतः धार्मिक अल्पसंख्याकासाठी न्याय आणि समानतेचा प्रचार केला जातो. महिला अधिकार, धार्मिक स्वातंत्र्य आणि सामाजिक समानतेच्या बाबतीत हिंदुत्वाने सकारात्मक भूमिका घेतली आहे. भारतीय समाजातील विविध घटकांसाठी समान संधी आणि सन्मान मिळवण्याचं हिंदुत्वाच्या विचारधारेचं उद्दिष्ट आहे. मानव अधिकार दिनाच्या निमित्ताने हिंदुत्वाचा दृष्टिकोन समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी न्याय, समानता आणि स्वातंत्र्याचं महत्त्व दर्शवतो. अखेर हिंदुत्वाचा दृष्टिकोन केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक परिवर्तनाचं साधन बनला आहे, जो भारतातील मानवाधिकारांच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठरतो.